नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार नगरपरिषदेच्या वीस प्रभागांमधील एकोणपन्नास जागांच्या आरक्षण सोडतीत एकवीस जागांवर महिलांचे आरक्षण निघाल्याने महिलांना संधी मिळणार आहे. आरक्षण प्रक्रियेनुसार अनुसूचित जमातीसाठी दोन जागा, अनुसूचित जमाती महिलांसाठी तीन जागा, अनुसूचित जातीसाठी एक जागा, अनुसूचित महिलांसाठी तीन जागा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पाच जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी सहा जागा, खुला सर्वसाधारण प्रवर्गासाठी बारा जागा आणि खुला सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी दहा जागा निश्चित झाल्या आहेत. बॅनरच्या कारणावरून दोन गटातील लोकांमध्ये हाणामारी झाल्याची घटना तळोदा शहरात घडली. या प्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटातील चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यांमध्ये कफ सिरपच्या वापरामुळे काही बालकांचा मृत्यू झाल्याची गंभीर घटना निदर्शनास आल्यानंतर राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाला सतर्क करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर एका विशिष्ट बॅचच्या कोल्ड्रिप सिरपचा वापर तत्काळ थांबवण्याबाबत आणि त्याचा साठा विक्रीस न ठेवता वेगळा करण्याबाबत जनतेला आणि विक्रेत्यांना तातडीच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त अश्विनी जमादार यांनी पत्रकान्वये कळविली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असे आश्वासन दिले तरीही दिनांक चार रोजी याबाबत ओबीसीचे वरिष्ठ नेते व मुख्यमंत्र्यांच्या झालेल्या बैठकीत समाधानकारक उत्तर न मिळाल्याने नागपूर येथे दिनांक दहा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील ओबीसी जनतेचा विराट मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभाग बांधकाम निविदा प्रक्रियेस उच्च न्यायालयाची स्थगिती आदेश दिला आहे. धडगाव तालुक्यातील भुजगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत व खुंटामोडी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या विद्यमाने भुजगाव व हरणखुरी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि सिकलसेल तपासणी करण्यात आली. नंदुरबार येथे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाची धोरणे व संघटनात्मक तयारीविषयी चर्चा करण्यात आली. नंदुरबार येथील इंदिरा मंगल कार्यालय सामाजिक सभागृहात अखिल भारतीय काँग्रेस पक्षाची आगामी निवडणुकांसंदर्भात व पक्ष संघटन बळकटी करण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली. बहिणीसोबत प्रेमविवाह केल्याचा रागातून एकाने भरधाव कारने धडक देऊन संबंधितास ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना रायखेड तालुका शहादा नजीक घडली. याबाबत मसावत पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळोदा तालुक्यातील निझरा नदीत जलसंवर्धन करण्यासाठी लोकसहभागातून दोन ते अडीच किलोमीटर नांगरटी करण्यात आली. मोड येथील ग्रामस्थ आणि युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम राबवला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा अक्कलकुवा वकील संघाने निषेध व्यक्त केला आहे. आरोपी ॲडव्होकेट राकेश किशोर याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघाच्या ठरावाद्वारे करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील बॅरेज प्रकल्पाच्या देखभाल दुरुस्तीला यंदाही खो देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रकाशा बॅरेजकडे संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने बॅरेजच्या सुरक्षा व्यवस्थेचे वाभाडे निघत आहेत. बॅरेजच्या देखभालीकडे अधिकारी कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे.
नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा येथे विनापरवाना वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या दोघा बंगाली डॉक्टरांच्या दवाखान्यांवर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या पथकाने बुधवारी सकाळी छापा टाकला. या दरम्यान एक बंगाली डॉक्टर दवाखाना उघडा सोडून पळून गेला, तर दुसरा मात्र पथकाच्या हाती लागला. त्याची कागदपत्रे तपासणीत ताब्यात घेण्यात आली असून ती बोगस निघाल्यास पुढील कारवाई होणार आहे. नंदुरबार शहरातील नमस्कार कॉलनीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनांतर्गत सामाजिक सभागृह आणि डोमच्या बांधकामाचा शुभारंभ माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. एक कोटी रुपयांचा खर्च करून ही बांधकामे करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शासनमान्य आदिवासी विकास कर्मचारी संघटनेच्या नाशिक विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. अध्यक्षपदी आर के तडवी तर कार्याध्यक्षपदावर महेश पाटील यांची निवड झाली. नाशिक प्रकल्प कार्यालय सभागृहात झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. ग्रामपंचायत स्तरावर महत्त्वाची जबाबदारी पार पाडणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांचे महिनोन महिने थकीत राहिल्याने सेवक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शासनाने जरी मासिक आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये प्रवास व प्रोत्साहन भत्ता जाहीर केला असला तरी प्रत्यक्षात नंदुरबार जिल्ह्यात हे मानधन मिळालेले नाही. शहादा तालुक्यातील कळंबू येथे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत बाजरी पिकासंदर्भात महिला शेतीशाळा घेण्यात आली. राज्यभरातील शिक्षकांना धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजना लागू होणार आहे. आरोग्य विभागाने या योजनेस तत्वतः मान्यता दिली असून उच्चस्तरीय समितीही स्थापली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.